नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 2022 याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, tait 2022 याबाबत प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहा यामध्ये काय म्हटलं आहे, तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 2022 परीक्षेचे दिनांक 22 फरवरी 2023 पासून ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आले आहेत. त्यासाठी आवेदन पत्र ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत आहे. तर मित्रांनो, टेटची परीक्षा ही 22 फरवरीला होणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज पण भरणे सुरू आहे. तर बघा, संदर्भीय पत्रानुसार उमेदवार केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा CTET प्रविष्ट झाले आहेत, परंतु अद्याप निकाल जाहीर करण्यात आला नाही. अशा उमेदवारांना या परीक्षेचा निकाल tait 2022 परीक्षेस अर्ज करण्याच्या अंतिम निकालानंतर म्हणजेच 8 फरवरी 2023 नंतर लागणार असल्याची बाब विचारात घेऊन tait 2022 परीक्षेस प्रविष्ट होण्याची संधी उपलब्ध व्हावी म्हणून tait 2022 साठी अर्ज करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी CTET परीक्षा दिलेली आहे पण त्यांचा निकाल जाहीर व्हायचा आहे, तर असे पण विद्यार्थी मित्रांनो हा अर्ज भरू शकतात. ठीक आहे, त्यांना अर्ज भरण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, जेव्हा आपण अर्ज भरतो आणि CTET pass करतो तर तुम्हाला त्या ठिकाणी मार्क्स टाकावे लागते. पण मित्रांनो, आता यामध्ये तुम्हाला मान्यता दिलेली आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरा तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल की CTETचं ऑप्शन त्या ठिकाणी काय येणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी काय निवड करावे लागणार आहे. ठीक आहे, तथापि ज्या उमेदवाराच्या केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा tait परीक्षेचा जो निकाल येईल तो विचारात घेऊन पुढील कार्यवाही केली जाईल. ठीक आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा टेटसाठी अर्ज करण्यास कमी कालावधी असल्याने उमेदवारांना आवश्यक कागदपत्रे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट इत्यादी मिळण्यास काही कालावधी लागणार आहे. ही बाब विचारात घेऊन त्यांना अशी कागदपत्रे प्राप्त करण्यास दिनांक 31 मार्च 2023 पर्यंत मुदत देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नॉन क्रिमिनल आता काढलं नसेल तर काढून घ्या. 31 मार्चपर्यंत तुमचं नॉन क्रिमिनल जवळ असणे गरजेचं आहे. 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला नॉन क्रिमिनल काढावी लागणार आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की 31 मार्च 2023 पर्यंत तुम्हाला मुदत देण्यात येत आहे. म्हणजे 31 मार्च 2023च्या अगोदर जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल तर ते आता ग्राह्य धरल्या जाणार आहे. म्हणून तुम्ही अर्ज भरताना त्या ठिकाणी नॉन क्रिमिनल येस करायचा आणि 31 मार्चपर्यंत नवीन नॉन क्रिमिनल काढून तयार ठेवायचं. अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक आता वाढवण्यात आलेला असून तुम्ही आता 12 फरवरीपर्यंत हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 12 फरवरीची आता अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. अगोदर 8 फरवरी होती, आता 8 फरवरीवरून 12 फरवरीपर्यंत तुमची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही 23 फरवरीपर्यंत आपला अप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करू शकता. तर काही विद्यार्थी काय करतात, अर्ज भरतात, प्रिंटआउट काढत नाही. पण मित्रांनो, असं करायचं नाही. तुम्हाला 23 फरवरीपर्यंत प्रिंटआउट काढता येणार आहे, नंतर तुम्हाला प्रिंटआउट काढता येणार नाही. म्हणून तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरा त्याच वेळेस तुमची प्रिंटआउट काढून घ्यायची. तर लक्षात ठेवायचं, टेटचा अर्ज तुम्ही आता 12 फरवरीपर्यंत भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.